अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यात शेअर मार्केटच्या ट्रेडिंग चालकांनी लोकांना महिन्यात डबल पैशाचं अमीज दाखवून कोट्यावधी रुपयाला फसवण्याचा जणू धंदाचं करून शेअर मार्केट चालक मात्र पसार झालेत शेवगाव तालुक्यातील गदेवाडी येथे एके नावाचे शेअर मार्केटचे ऑफिस अमोल कदम यांनी सुरू करून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदारांना महिन्यामध्ये डबल पैशाचं अमीच दाखवून तालुक्यातील अनेक गुंतवणूकदारांनी या शेअर मार्केटच्या चालकांकडे बँकेच्या माध्यमातून आरटीजीएस करून लाखो रुपयांची गुंतवणूक केली होती गुंतवणूक केलेल्या रकमेचा मात्र परतावा दिला नाही परतावा मागण्यास केलेल्या फसवणूक झाल्याचं आल्यानं शेवगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांच्याकडे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश चिटणीस अरुण मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जय शिवसंग्राम पक्षाचे जिल्हाध्यक्ष नवनाथराव इसरवाडे किरण नाईक राधाकिसन निमक अनिता गणेश पाखरे कृष्णा म्हस्के यांनी तक्रार दाखल केली असून शेअर मार्केट चालवणारे कोट्यावधी रुपयाला लोकांना गंडा घालून फरार झाले असून गुंतवणूकदारांनी डबल पैशाच्या अमिषापोटी गुंतवणूक केली मात्र आता गुंतवणूकदारांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे किरण नाईक माझं सोलम दुकान आहे खानापूरला अमोल कदम माझ्याकडे मी दहा लाख रुपये एस मारले होते लोन केलं होतं त्याने मला असं आमिष दाखवलं पैसे डबल करून देतो म्हणून आता परतावा नाही काहीच नाही तोच देतो आणि पुन्हा तोच धमकी देतोय आज विरोध गुन्हा केला तर जीवे मारणे धमकी देतोय नमस्कार मी नवना तिसरवाडे गदेवाडी गदेवाडी येथील ए चा के नावाचं शेअर मार्केटचं ऑफिस चालू केलं होतं तर त्या चालकाचं चा नाव आहे अमोल अशोक कदम त्यांनी अशा गदेवाडीमधील गदेवाडीतील पंचकृषीमधले काही लोक व शेवगाव तालुक्यातील बरेच काही लोक त्यांना डबल परतावा देण्याचे आम्हीच दाखवले आम्हीच दाखवल्याच्यानंतर त्यांनी बऱ्याच लोकांकडून पैसा गोळा केला माझ्याकडून स्वतः चार लाख रुपये त्या ते, त्यांनी घेतले मी त्याला चेक दिला आर टी जे झाले चार लाख रुपयाचे मला म्हणाला का मी तुम्हाला डबल परतावा देतो त्या परताव्याच्या आम्हाला आम्हीच दाखवले अहो आम्ही त्या पोटी गेलो आणि पुन्हा परत त्याच्यावर एक दोन चार दिवसांनी त्याचे वडील आले एम जी हेक्टर गाडी घेऊन आले एम जी हेक्टर क्रमांक एम एस सोळा डी जी चाळीसशे ऐंशी नंबरची गाडी माझ्या घरी गदेवाडीला आली त्याचे वडील होते त्याच्यासोबत अजून तिघंजणं होते आणि ते तिघंजणं आलेले असता त्यांनी मला म्हणले का आता काय झालं आपल्या ट्रेडिंगसाठी थोडा पैसा कमी पडला आहे आणि आपण जर पैसा लावला तर आपल्याला पैसा भेटन आणि मग आम्हाला भेटल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला मला देतो आहे असे त्याच्या वडिलांनी परत मला आम्हीच दाखवले आणि माझ्याकडून एक लाख रुपये स्वरूपाचे तो घेऊन गेला त्याचे वडील घेऊन गेले तर ते त्याच्याबरोबर तिघजण होते अनवळखी व्यक्ती होते ते अशीच त्यांची एक टोळी आहे आणि ती टोळी लोकाला आम्हीच दाखवते आम्हीच दाखवून सनी लोकाचे पैसे हडप करतात त्यांनी हा हडप करण्याचा धंदा धरला आणि आदरणीय आता आपले शेवगावचे पोलीस निरीक्षक बदाने साहेब बदाने साहेबाकडं आम्ही अर्ज घेऊन गेलो आणि बदाने साहेबांनी आम्हाला अगदी व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं जर तुमचे खरोखर पैसे गेले जर गेलेले असेल तुमच्याकडे जर सगळं टायटल क्लिअर असेल तर आम्ही ह्या अमोल मूर्ती योग्य ती कारवाई करू असे आम्हाला पी आय साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिले शेवगा प्रतिनिधी इसाक शेख